वृक्षारोपण अभियानआज काळाची गरज बघता शुभम रेजीडेंसीच्या वतीने औद्योगिक वसाहत दत्ता मेघे शाळेच्या समोर वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ता माननीय मनीष मिश्राजी गुरुजी, माजी सभापती मंदार वानखेडे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ बुटीबोरीचे अधिकारी, बुटीबोरी औद्योगिक असोसिएशनचे पदवीकर, महाकाली महिला फाउंडेशनच्या अध्यक्ष रीता कुटे व महिला पदाधिकारी हे प्रामुख्याने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शुभम रेसिडेन्सीने आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.